Sangola Urban Cooperative Bank Limited सांगोल्याच्या वर्धापन दिनानिमित्त ग्राहकांना बँकेतर्फे विशेष योजना. मुदत ठेवीवर विशेष आकर्षक व्याजदर, ठेव पंधरवडा योजना, लखपती रिकरिंग ठेव योजना, पेन्शन ठेव योजना. तसेच आमच्या बँकेमध्ये कर्ज सुविधा देखील उपलब्ध. सोने दागिने तारण कर्ज, वाहन कर्ज, सोलार कर्ज, घरगुती उपकरणे खरेदी कर्ज अशा विविध योजना आमच्या बँकेमध्ये उपलब्ध. तसेच आमच्या बँकेमध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ व महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ, ओबीसी महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ व इतर सर्व महामंडळाच्या योजनांतर्गत सर्व प्रकारचे व्यावसायिक कर्ज उपलब्ध. अधिक माहितीसाठी जवळच्या शाखेला आजच संपर्क साधा. आमच्या शाखा: मुख्य शाखा सांगोला, अकलूज, पंढरपूर, महूद बुद्रुक, कमलापूर, आटपाडी, सांगोला शहर व माढा. Sangola Urban Cooperative Bank Limited, Sangola. Doctor Prabhakar Mali, संस्थापक chairman, Shri Rajan Chote, vice chairman, C A K S Mali, chairman, board of management, Subhash Velapure, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सर्व संचालक मंडळ व कर्मचारी वर्ग. Sangola Urban Cooperative Bank Limited, Sangola.